अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्की चांगल्याच्या स्वामी महाराज पूर्ण करू. सव्वीस मे दोन हजार पंचवीस वार सोमवार, या दिवशी आहे वैशाख अमावस्या, ज्या दिवशी आपण शनीश्वर जयंती साजरी करीत असतो. आणि या दिवशी अमावस्या सुरू होते ती दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार, ती दुसऱ्या दिवशी आठ वाजून आठ वाजून वीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे ही सोमवारी पूर्णपणे दिवसभर असणार आहे, रात्री असणार आहे. आणि ह्या दिवशी सोमवती सोमवारी आल्यामुळे हिला सोमवती अमावस्या म्हणतात. सोमवती अमावस्या आणि शनीश्वर जयंती असा दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. आपल्या आयुष्यात घरात भरपूर काही प्रमाणात अडचणी सुरू असतात, आर्थिक समस्या असतात, विनाकारण आजार दडावलेले असतात, त्याचबरोबर आपल्या घरात कोणाचा कोणाशी ताळमेळ नसतो, नातेवाईकांचे संबंध तुटलेले असतात, बऱ्याच अशा गोष्टी होत असतात की जे तुम्ही काही ठरवतो ते काही वेगळंच होतंय. एखाद्या वेळेस ना काय होतं, तुम्ही केलेला कोणतीही चांगली गोष्ट ही पूर्णत्वास जात नाही, चांगल्या गोष्टी घडत नाही आणि भांडण तंटे जास्तीत जास्त प्रमाणात असतात. घरात आला की घरातून बाहेर जावं असं वाटतं आणि बाहेर गेला का कुठेच मन लागत नाही, असं कुठेही तुमच्या आयुष्यात सुरू होतं. बघा, ह्या झाल्या ह्या गोष्टी कशामुळे घडतात की आपल्या आयुष्यात भयंकर पितृदोष असतो. बघा ना, पितृदोषामुळे भय काही काही घरं इतके उद्ध्वस्त असतात, कारण आपण बघा वेळा काळालाच फक्त त्यांचं एक दिवस जेव घातला का विषय संपवतो. आपल्याकडून जे आपल्याकडे आहे आपण त्यांच्यासाठी काय करतोय, आपण त्यांच्यासाठी खरंच जागृत आहेत का? मला काय म्हणायचंय, आपण जे काही आहोत आता आपल्याला हा जन्म जरी मिळाला तर मी सांगेल का आपल्या पूर्वजांमुळे मिळाला, आपले वडील असेल, त्यांचे वडील असेल, यांच्यामुळे मिळाला, आपल्याला त्यांच्यामुळे बघायला मिळतं. आपण त्यांच्या ऋणानुबंधात आहोत, मरेपर्यंत असणार. आपण नाही तर सगळेच आहोत, आपली पिढी असेल, आपले पूर्व मागचे असेल, सगळे असतात. कारण की आपण त्यांची जाणीव ठेवायला पाहिजे. एक वेळेस ना बघा, तुम्ही देवाचं किती पण करा, जर पितृंचं नाही केलं ना तर पितृ तुम्हाला हमखास त्रास देतात. कोणत्याही सुखाच्या वेळेस, मंगल कार्याच्या वेळेस तुम्हाला आपल्या पितृंसाठी करणं गरजेचं. आता ह्या गोष्टी जशा महत्त्वाच्या असतात ना, अशा गोष्टी जेव्हा घडतात ना आणि काय होतं, नारायण नागबली करायची किंवा कोणताही पितृंसाठी क विधी करायचा आहे, आपल्याकडून काही गोष्टी घडत नाही म्हणून आपण काय करतो, नारायण नागबली तरी करूया. वर्षानुवर्षे त्रास होत असतो पण लक्षात येत नाही. जेव्हा लक्षात येतं तेव्हा नारायण नागबली करायची वेळ येते आणि जेव्हा करायचं त्यात वर्षात कोणीतरी घरात एक्सपायर झालेलं असतं आणि त्याचं श्राद्ध झाल्यानंतर आपल्याला जेव्हा नारायण नागबली करण्याची वेळ येते ना, त्याच्या आतच घरातला दुसरा कोणीतरी होतं, भावकीतलं त्यातही होतं, असं होत असतं. त्याच्यामुळे पितृदोषाचा त्रास कमी नाहीये, पितृदोष खूप भयंकर असतो. म्हणून सांगते, आपल्याला आता सोमवती अमावस्या आहे. सोमवती अमावस्याच्या दिवशी आपल्या घरात ह्या सगळ्या अडचणी सुरू आहेत, प्रत्येकाच्या घरात असतातच, कोणी सुखी नाहीये, कोणीही चांगलं नाही, नोकरीत आहे, व्यवसायात आहे, घरात आहे, आर्थिक समस्या आहे, काहीच कशाची ताळमेळ नाहीये. तुम्ही लक्ष ठेवा, भयंकर आपल्या घरात पितृदोष असतो. त्यावेळेस आपल्या घरात जे काही धान्य भरलेलं असतं महिन्याच्या वेळेस किंवा आपण बघा वर्षाचं काही डाळी असेल, धा गहू असेल, तांदूळ असेल, ते सगळं थोडं थोडं काढायचं आहे. म्हणजे थोडं थोडं सेपरेट सेपरेट बांधायचं आणि ते एका पिशवीत ठेवायचं. एखाद्या पिशवीत ठेवून घरातल्या सगळ्यांनी त्याचा हात लावायचा. बघा, घरातल्यांनी सगळ्यांचा त्याचा हात, सगळ्यांनी जेव्हा त्याला हात लावतात, सगळ्यांमागची इडापिडा, पितृदोष, वास्तुदोष काय लागलेला असेल ना, नजर दोष, परत आपण म्हणतो ना बाहेर गेले ग्रहपीडा काय असेल ते, आपण म्हणतो ना जसं कुठे काही कधी काय सांगता येत नाही, किती दोष लागतात हे माहीत नसतं. आपण या सगळ्या ज्या गोष्टी लागतात, जे दोष लागतात ना आपल्या, ते दोष ना सगळ्यांनी जेव्हा हात लावतात तेव्हा ना ते सगळे दोष कमी व्हायला लागतात, दूर व्हायला लागतात. तुम्हाला खूप जरा हलकं झाल्यासारखं वाटेल. बघा, हे सगळ्या त्या धान्याला आपल्याला हात लावायचा आहे. हात लावल्यानंतर ते एका गरजू व्यक्तीला द्यायचं आहे. बघा, सोमवती अमावस्याच्या दिवशी आपल्याला पितृंसाठी अतिशय महत्त्वाचा ही सेवा करायची आहे. आता हे झाल्यानंतर ह्या दिवशी आहे शनीश्वर जयंती, सोमवती अमावस्या. पिंपळाच्या झाडाला तुम्ही संध्याकाळच्या वेळेस, तिन्ही सांजेच्या वेळेस दिवा लावायचा आहे. तिळाच्या तेलाचा लावला तरी अतिशय उत्तम. त्याला तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे. बघा, आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करीत तुम्ही अकरा मारा किंवा सात प्रदक्षिणा करायच्याच आहे. आता याच्यामुळे काय होतं, तुमच्याकडे खूप भयंकर अडचणी आहेत, कोणताही काम होत नाही. जसं पितृदोष महत्त्वाचा असतो तसं पितृदोष खूपच आहे. त्यामुळे तुम्ही शनीची पिढ्या असेल तर तुम्ही हे जर केलं ना तर त्याचा तुमचा खूप प्रमाणात त्रास कमी होतो. शनी अम शनी जयंती असेल, शनी अमावस्या असेल, या दिवशी आणि शनिवारी हे केलं तर खूप प्रभाव होतो. बघा, शनी जयंती आहे म्हणून ह्या दिवशी शनी तत्व जास्त जागृत झालेलं असतं. त्यांच्या आपल्याला एक करायचं आहे, आपण जेव्हा दर्शनाला जातो काही उपाय वगैरे करत असतो, त्यांच्या पूर्ण अंगावर तेलाचा अभिषेक करत असतो. त्यांच्या अंगावर जेव्हा तेलाचा अभिषेक करतो ना त्यावेळेस त्यांची डायरेक्ट नजरा नजर करायची नाही आपल्याला. त्यांचे जे पाया पाय आहे ना त्या पायावर तिथे त्यांना आपल्याला तेल अर्पण करायचं आहे, डायरेक्ट डोक्यावरून करायचं नाही आहे. दुसरं म्हणजे आपले त्यांचं डायरेक्ट म्हणजे डोळ्या डोळ्यांनी डोळा आपण म्हणतो ना आय कॉन्टॅक्ट झाला नाही पाहिजे, डोळ्या डायरेक्ट त्यांच्याकडे नजर घेऊन बघायचं नाही. ते शेवटी मोठे व्यक्ती आहेत, मोठे आपल्या घरातले जी मोठी व्यक्ती आपण असते त्यांच्याकडे आपण डायरेक्ट आय कॉन्टॅक्ट करून पाहतो का? नाही बघत. आपलं काहीतरी चुकलं आहे, आपण खूप मोठे अपराध केलेले आहे, अशा पद्धतीने शनी महाराजांच्या समोर सुद्धा उभं राहायचं आहे. बघा, तुम्ही जेव्हा मागे हात टांगून असं जेव्हा हे करून जेव्हा तुम्ही महाराज शनी महाराजांसमोर उभे राहतात तेव्हा तुमच्या आयुष्यातल्या बऱ्याचशा समस्या संपत असतात. कारण की शनी महाराज कधी पण तुम्ही जेव्हा नम्रपणे एक अपराध केलेले आहोत आणि त्यांच्यासमोर जेव्हा जाऊन उभे राहतात तेव्हा ते तुमच्यावर खूप कृपाळू होतात. ॲक्सिडेंट असेल, आयुष्यात विनाकारण चाललेले वाद असेल, साडेसाती म्हटल्यावर भयंकर त्रास होतो.
ह्या सगळ्या त्रास कमी होत असतो. मग आता दुसरं पाहायला गेलं तर आपण ह्या दिवशी पिंपळाच्या झाडाला दिवा लावायचा, प्रदक्षिणा घालायची आणि त्याचबरोबर आता आपण महादेवाच्या मंदिरात सोमवती अमावस्या आहे, या दिवशी काळे तीळ अर्पण करा, काळे तीळ अर्पण करा, मूठ घ्या, त्याच्यावर पाणी टाका आणि ते तीळ अर्पण करा. याच्यामुळे शनीचा त्रास कमी होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पितृदोषाचा त्रास कमी होतो. आता हा हे कधी करायचं आहे, मी पहिल्याच सांगितलं आहे, संध्याकाळच्या वेळेस, तिन्ही सांजेच्या वेळेस. प्रदोष वेळ कधी असते, साडेपाच सहा नंतर असते, तर ती त्याच्यानंतर तुम्ही कधीही करू शकता, पण हे करा. पण काय होतं, माणसाच्या मागे खूप धावपळ असते, जेवढी धावपळ असते ना तेवढी मला एकच सांगायचं आहे, आपण सगळे सुखी असलो ना खूप महत्त्वाचं आहे. पैसा काय येतो जातो, कमावता येतो, पण सुखी असणं, व्यवस्थित असणं हे तेवढंच गरजेचं आहे. म्हणून ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. बघा, पितृदोषामुळे ना काही काहींचे गर्भपात पण होत असतात. म्हणून गर्भपातामुळे आपल्या आयुष्यात आपण जे काही ठरवलेलं असतं त्या गोष्टी होतच नाही, गर्भधारणा राहतच नाही. आलेलं सुख ना पटकन जातं. खरं सांगू, सुखापेक्षा दुःख कधी पण चांगलं, कारण सुख जर आलं ना तर सुखासोबत दुःख येतच आणि खूप मोठा त्रास होतो. त्यापेक्षा ना सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की आपल्यासोबत जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो, जेव्हा हे काही सेवा करतो, जे उपाय करतो ना, ते खूप श्रद्धेने करावं. काहींचा विश्वास नसेल पण आहे ना, हे जेव्हा जो माणूस याच्यातून जातो ना त्याला शंभर टक्के माहिती असतं किती त्रास होत असतो, किती त्रास होत असतो. पितृदोष चांगला नाही आहे, पितृदोष अजिबात चांगला नाही आहे. तुमचं मन थारेवर ठेवत नाही शनी महाराज. तर ज्या ज्यांच्याकडे शनी महाराज आलेले आहेत ना कुंडलीमध्ये, त्यांच्या मन थारेवर ठेवत नाही, कारण की ना एकामागे एक त्रास, दुसरा त्रास वाढतच असतो. ह्या गोष्टी चांगल्या लक्षात ठेवा. आता आपण जेव्हा हे धान्य एखाद्या गरजू व्यक्तीला द्या, जेव्हा सगळ्यांचा हात लागलेला असतो त्यानंतर ते आपण गरजू व्यक्तीला देतो, आपल्या मागची इडापिडा सगळे दोष, म्हणजे बघा मुलांना कधी काही नजर लागेल किंवा बाहेर गे आपल्या घरात खूप चांगलं चाललंय, आपण म्हणतो ना खूप चांगलं चाललंय, एखाद्याला देखवत नाही, समोर समोर किती चांगल्याला चाललेलं असेल तरी देखवत नाही. व्यवसाय असेल किंवा तुमची नोकरी असेल, तुमचे नवरा बायकोतले संबंध असेल, एखादी फॅमिली एकदम छान राहते आणि तिला ना बापरे किती छान आहेत, किती छान राहतात हे, नजर लावणारे खूप असतं, तो तोंडावर बोलणारे खूप वेगळे असतात. आजकालचं जग असं नाहीये, त्यामुळे ना जेवढं होईल तेवढं हे तुम्ही आपण करतो ना तेवढं खूप महत्त्वाचं असतं. माना नाही तर नका मानू, पण ह्या गोष्टी जेवढं खरंच आहे, सत्यच आहे. जर देव आहे तर राक्षस आहेत, हे पण मान्य करावंच लागतं, लक्षात ठेवा. आता ह्या गोष्टी झाल्यानंतर आपल्याला शनी महाराजांचा जे पुरुष जाऊ शकतील त्यांना अर्थातच काळ्या पाटीच्या मिरच्या, अकरा मिठाचे खडे, काळे उडदाचे, काळे उडीद, परत काळं वस्त्र तुम्ही या वस्तू शनी महाराजांच्या चरणी अर्पण करू शकतात. त्याचबरोबर करायच्या आहेत काळं वस्त्र असेल, आता एखादं बघा घोंगडी वगैरे, चप्पल वगैरे, एखाद्याच्या आयुष्यात खूप बिकट परिस्थिती चालू आहे, शनी साडेसाती कमी करण्यासाठी काय चप्पल, काळे वस्त्र किंवा ह्या दिवशी तुम्ही आपण म्हणतो ते अंगावर पांघरून घ्यायचे ब्लँकेट का घोंगडी वगैरे, ते तुम्ही एखाद्या गरजूवंत व्यक्तीला दान देऊ शकता. त्या दिवशी चप चप्पल, त्याचबरोबर छत्री, पाऊस येतो आहे, पाऊस येईल, त्याच्यामुळे तुम्ही छत्रीसुद्धा दान दिल्याने आधीच तुम्हाला चांगलं प्रभाव मिळ पाहायला मिळेल. ह्या दिवशी हिरण्यदान द्यायला अजिबात विसरू नका. शनी जयंती असली, सोमवती अमावस्या असली तरी हिरण्यदान द्या. आपल्यातला जे तुमच्याकडे पंचवीस हजार आहेत, तीस हजार आहेत, त्यातले पाचशे रुपये तरी दान द्या. मी म्हणत नाही तुम्ही हजार द्या, पाचशे रुपये तरी द्या ना, नाही पाचशे शंभर तरी द्या हो, पण द्या. कारण की आपल्यातले एक एक रुपया त्यांचा असतो माहिती आहे, एक रुपया शं एक हजार म्हटले दहा रुपये द्यायला पाहिजे, पण नाही शक्य होत, एक रुपया तरी त्यांचा असतो. कारण की त्यांच्यामुळे आपल्याला पाहायला मिळाले, आपण त्यांची जाणीव ठेवायला पाहिजे, हे तेवढंच महत्त्वाचं असतं. आयुष्यात किती संकटांना सामोरं जावं लागतं ना हे प्रत्येकाला माहिती असतं, पण कुणी दाखवत नाही, कुणी ते सोसतं ते कोणी सांगत नाही, पण हे प्रत्येकाच्या आयुष्यात चालूच असतं. म्हणून सांगते आपल्या ह्या दिवशी दान देण्याला खूप महत्त्व असतं. पिंपळाला जेव्हा तुम्ही हे करताल ना त्या दिवशी तिथे प्रार्थना करा, आयुष्यात कुठल्याही संकट येऊ नका देऊ, महादेवाला प्रार्थना करा. त्याचबरोबर शनी महाराजांना शांतपणे विनम्रपणे तिथे हे करा, जेवढं जास्तीत जास्त होईल तिथे हनुमान चालीसा पठण करा. तेथे तुम्हाला जेवढे सेवा करता येईल बघा तिथे करा. कारण की काय असतं ना, जेवढं तुम्ही जास्त करताल, खूप आहे रुईच्या पानांची माळ आहे, रुईच्या फुलांचं आहे, परत रुईची फुलं तिथे अर्पण केले जातात, लवंग अर्पण केले जातात. त्या दिवशी तुम्ही गोरगरिबांना काळे उडीद, त्याचबरोबर काळे तीळ, तुम्हाला जेवढं दान देता येईल तेवढं द्या. एखाद्या गुरु जर घेत असेल, ब्राह्मण घेत असेल, म्हणजे जे पुरोहित म्हणतो आपण त्यांना, ते जर घेत असतील तर त्यांना द्या. त्यांना दिलेलं तर अतिशय उत्तम असतं, पण ते संकल्प सोडून घ्या आणि त्यांना द्या. ह्या दिवशी हिरण्यदान करा. हिरण्यदान केल्याने तुम्हाला पितृदोषाचा खूप त्रास कमी होईल. हिरण्यदान करायला काय पाहिजे, अकरा रुपये दक्षिणा लागते, सव्वा पावशेर पेढे लागतात आणि दोन जाणवे जानवे जोड लागतात. हे सगळं घ्यायचं. जे गुरु जे पुरोहित असतात ते घेणार असतात त्यांच्याकडे बारा ते साडेबारा ह्याच दरम्यान, एक मिनिट सुद्धा मागे पुढे नाही आहे, फक्त बारा ते साडेबारा ह्याच दरम्यान तिथे जायचं, त्यांना द्यायचं. त्यांनी प्रसाद जर म्हणून प्रसाद म्हणून पेढा जर रिटर्न दिला तो पेढा अजिबात खायचा नाही, तो घ्यायचा खायचा नाही अजिबात नाही. मनावर कंट्रोल ठेवा, बाहेर विकत घ्या नंतर. एक पेढा घ्यायचा आणि तो डायरेक्ट यायचा. एखाद्या पाण्याच्या ठिकाणी तुम्ही प्रवाहित करा, पण खाऊ नका. अशा केल्याने आपण जे करतो ते काहीच पूर्ण होत नाही. ह्या दिवशी आपण अजून सोमवती अमावस्या असल्यामुळे, शनीश्वर जयंती असल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या बरेचसे दुःख पीडा त्रास कमी होतील. घरात माता लक्ष्मी सुख शांती नांदेल, भरभराट वाढेल. तुम्ही कोणतंही काम करत असाल त्याच्यात भरभराट नक्की होईल. व्यवसाय करताय किंवा नोकरी करताय, घरात सुद्धा आनंदाचं वातावरण राहील. नातेवाईक जे तुटलेले आहेत, जे नाराज झालेले आहेत, ते आपोआप जुळायला सुरुवात होते. आपोआप त्यांच्या डोक्यातले गैरसमज दूर होतात. हे डोक्यातलं आहे ना सगळं शनी शनी महा शनी महाराजांची एक साडेसाती चालू असते, त्यांच्या डोक्यात तेच घुसलेलं असतं. कारण की ते महाराज कोणाचं कोणाशी ताळमेळ बसून देत नाही. पितृदोष पण असाच असतो. म्हणून सांगते ह्या गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या. आजच्या पुरता इतकं झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ सांगते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.